khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची भाजी. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मोड आलेल्या मटकीची भाजी बनवण्यासाठी आपण सकाळी मटकी स्वच्छ धुतली आणि पाणी घालून झाकण लावून अशीच ठेवली आणि मग रात्री त्यातलं असं पाणी काढलं नितळून आणि परत टोप असाच ठेवला, सगळं पाणी काढून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा ह्या मटकीला थोडे थोडे असे मोड आले. जर अजून ठेवली ना रात्रभर तर मग अजून मोड येतील, पण भाजीला काही नसलं ना तर झटकीपट ही भाजी मस्त उपयोगी येते. तर आता गरम कढाईमध्ये आपण एक पळी तेल घालू आणि तेल छान असं गरम झालं की पाव चमचा जिरं घालू. जिरं छान फुलल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरलेला कांदा. झटकीपट भाजी होते, मस्तच लागते, नक्की करून बघा. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा ब्राऊन झाल्यानंतर हलकासा त्यामध्ये मी अद्रक लसूण कुटून घातले. झटकीपट असं लगेच कुटायचं म्हणजे छानच टेस्ट लागते. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालू. छान टोमॅटो असं परतून घेऊन त्यावर थोडंसं मीठ घालू, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. पाव चमचा हळद आणि हा कांदा लसूण मसाला आवडीप्रमाणे घालायचा. याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, नक्कीच बघा. तर मस्तपैकी असं परतून घेऊ. कांदा लसूण मसाल्याची एक गोष्ट आहे ना, त्यामध्ये जास्त काही मसाले आपण एक्स्ट्रा असे काही घालायची गरज लागत नाही. या कांदा लसूण मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे मस्त भाजी लागते, नक्कीच करून बघा. आता मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालते. पाणी घातलं ना मग मसालाही शिजतो आणि तेल सुटतं छान मसाल्याला, जास्त तेल घालायची गरज नाही. आता थोडं झाकण ठेवूया 1-2 मिनिटासाठी आणि आता 1-2 मिनिटानं पाहूया. बघा मस्त असा सुगंध येतो, छान असा वास येतो या मसाल्याचा. आता असं थोडंसं उलातण्यानं ना थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पण अजून बारीक होतो. शिजलाय बघा पटकन टोमॅटो. असं थोडंसं चुरलं ना अजून छान पेस्ट बनते. तेलही छान सुटलंय बघा, मस्त दिसतोय मसाला. आता यामध्ये मटकी घालू. मी परत एकदा स्वच्छ धुवून घेतली मटकी. जरी अशी रुमालातही बांधली ना तर मस्तच मोड येतात, पण कधी कधी काय होतं त्या कपड्याचा वासही लागतो, म्हणून मी अशी टोप्यातच ठेवते. तर आता छानपैकी परतून घेऊ. मस्त ही ना बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर अशी तोंडी लावायला ही भाजी मस्त अशी लागते, नक्कीच करून बघा. तर आता यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालते आणि मग त्याच्यावर झाकण ठेवूया 2-3 मिनटं. तर 2-3 मिनिटांने पाहूया. बघा मस्त दिसते की नाही, सुगंध तर खूप छान येतोय भाजीचा. परत एकदा हलवून घेऊ.
आता अजून थोडंसं पाणी आहे त्यात. तर मटकी शिजली आहे का पाहूया. ही मटकी ना जास्तही शिजवायची नाही, अगदी गाळ नाही करायची, थोडीशी अशी अर्ध कच्चीच ठेवायची, म्हणजे मस्त टेस्ट लागते त्याची. तर अजून थोडंसं हे पाणी आपण आटवून घेऊ, थोडंसं आहे अगदी पाणी, मिनिटभर आणि अर्धा एक मिनिटानं पाहूया. एकदम कोरडी फटाई नाही करायची, थोडीशी अशीच ओलसरच दिसली पाहिजे भाजी. बघा मस्त दिसते, खूप टेस्टी लागते. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून मस्तपैकी आपली ही मटकीची भाजी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.